संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दोन्ही पालख्यांचं आगमन पुण्यात झालं. यावेळी शिवसेना युवासेना पुणे शहर यांच्या वतीनं दोन्ही पालख्यांचं स्वागत करताना 5000 बॅग व टॉवेलचं वारकरी बंधूंना वाटप करण्यात आलं. वारकरी बांधवांची सेवा घडावी या उद्देशानं उपक्रमाचं आयोजन शिवसेना युवासेनेचे शहर प्रमुख निलेश गिरमे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. शनिवारी शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाची प्रातिनिधिक स्वरूपात सुरुवात करण्यात आली होती. आज फर्ग्युसन महाविद्यालय येथील संत तुकाराम महाराज मंदिराच्या समोर या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमासाठी केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, शिवसेना युवासेनेचे राज्य सचिव किरण साळी, भाजपाचे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्यासह महायुतीच्या अनेक नेते कार्यकर्ते या उपक्रमात सहभागी झाले होते.
वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना पुढचे 10-15 दिवस उपयोगी पडणाऱ्या वस्तू देणं हा प्रत्येक संघटना, संस्था, पक्षांचा प्रयत्न आहे. शिवसेनेच्या स्टॉलवर एक नॅपकिन आणि बॅग देत आहेत. आमच्या स्टॉलवर आम्ही मोठ्या प्रमाणावर राजगिराचे लाडू आणि सगळं खाण्याचे साहित्य आणि टोपी देतो आहे. मी 2 दिवसापूर्वी संत पूजन नावाने एक कार्यक्रम केला, 5000 वारकरी आले होते. प्रत्येकाला छत्री आणि प्रत्येकाला एक चंदन दिली आणि वेगवेगळ्या दिंड्या ज्या आहेत त्यांना चेन दिले. असं सगळ्यांना आनंदाचा विषय आहे की वारकरी ज्या प्रकाराने उन्हाची काळजी न करता, पावसाची काळजी न करता पंढरीच्या दर्शनाला जातात, त्यांचं जाणं सुकर व्हावं हा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
चला चला. आज संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुणे शहरात आली आहे. पुणे शहरात अतिशय भक्तिमय वातावरण असं झालंय आणि आज शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आपण जवळजवळ 5000 वारकऱ्यांसाठी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कालच उद्घाटन केलं. अशा बॅग ज्या पंढरपूरपर्यंत वारकरी उपयोगी अशा बॅग आणि नॅपकिनचं वाटप आपण या ठिकाणी करतोय आणि तुम्ही पाहिलंच अशी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी वारकऱ्यांचा मिळतोय. पूर्ण पुणे शहर असं भक्तिमय वातावरण या ठिकाणी झालंय. थोड्याच वेळात संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी येते. आज हा आनंद सोहळा आम्हाला देखील या ठिकाणी पाहायला मिळाला आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. कालच त्यांनी आळंदीतून या ठिकाणी 20,000 रेनकोट छत्री वाटप केली आणि कालच या ठिकाणी आपण जे बॅग वाटप केलं त्याचं उद्घाटन देखील केलं आणि त्याचं वाटप या ठिकाणी चालू झालं.